अनेक वर्षांपासून कुंभारवाड्यात मातीपासून वस्तू बनवण्याचे काम केलं जातं. विटांच्या भट्टीमध्ये आकार दिलेली मातीची भांडी आणि दिवे ह्याच भट्टीबाहेरील बाजारात कमी भावात विकली जातात. भाव कमी असला तरी त्यासाठी लागणारी मेहनत आणि कला अमूल्य आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी साक्षी स्वागत करते तुमचं मज्जा पिंकच्या मज्जा मार्केटमध्ये. आज आपण धारावी येथील kumbharwada या ठिकाणावर आलो आहोत. दिवाळी निमित्ताने या ठिकाणावरून अनेक गोष्टी मातीच्या घडवून मार्केटमध्ये एक्सपोर्ट केल्या जातात. दिवे म्हणू नका, मडकी म्हणू नका किंवा विविध फ्लॉवरपॉट असू दे, मातीच्या जेवढ्या वस्तू आहेत ते मार्केटमध्ये एक्सपोर्ट केले जातात. तर आपण आज हे पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत आणि यासोबतच बाहेर जे होलसेलर आहे, रिटेलर आहे ते सुद्धा एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला माझ्यासोबत. तर आता आपण आलो आहोत प्रांजल पॉटरीज मध्ये आणि इकडे तुम्हाला होलसेल आणि रिटेल या दोन्ही भावांमध्ये दिवे मिळणार आहेत.
ज़्यादा टाइम।
तुम्ही बघू शकता इकडे विविध व्हरायटी मध्ये दिवे आहेत आपल्याकडे. तर अ, भैया इसका रेंज क्या है? अगर सिंगल पीस लेना चाहे तो कितने में दोगे?
ये होलसेल सिंगल आएगा सौ का, होलसेल आएगा आपका नब्बे रुपये का।
सौ का सिंगल पीस घेताय तर शंभर रुपयाला तुम्हाला सिंगल पीस मध्ये मिळेल. याच्यामध्ये टोटल सहा दिवे आहेत आणि खूप छान सुद्धा डिझाईन आहे. तुम्ही बाल्कनीमध्ये किंवा घरामध्ये टेबलवरती वगैरे डेकोरेट करू शकता. तुम्ही ते होलसेल भावामध्ये सुद्धा खरेदी करू शकता आणि होलसेलची रेंज नव्वद रुपयापासून स्टार्टिंग आहे. कितना पडेगा होलसेल के लिए?
सौ पचास।
तुम्ही ते बघू शकता की विविध डिझाईन मध्ये सुद्धा तुम्हाला दिवे मिळू शकतात. ह्यांचे काय रेंज आहे दादा?
ये पंचवीस रुपया होलसेल।
पंचेचाळीस रुपये होलसेल आणि रिटेल किती?
रिटेल में तीस तीस।
तीस रुपये. तीस रुपयाला हा एवढा मोठा दिवा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही दिवसभर सुद्धा तेल घालून ठेवलं तर हा छान अं, उजळून राहील. कुमकुम ज्वेलर्सच्या बाजूला हे शॉप आहे, एक स्टॉल आहे. इकडे ना तुम्हाला एक रुपयापासून पणत्या मिळणार आहे, तर तुम्ही बघू शकता. शंभरच्या शंभर तुम्ही पणत्या घेऊ शकता शंभर रुपयाला. एक रुपयापासून पणती आहे, काहीच हरकत नाही इकडे शॉपिंग करण्यामध्ये. आणि हे रिटेलमध्ये सुद्धा डील करतात. सगळे म्हणतात की हे पूर्ण मार्केट फक्त होलसेल साठी आहे, पण इथे आपण रिटेल मध्ये सुद्धा शॉपिंग करू शकतो. आणि खूप छान छान पणत्या आहेत इथे. इथे मोठी पणती पण आहे, कलरिंग पणत्या पण आहेत. ह्याचे प्राइस विचारूया. दादा, याची प्राइस काय? तीस रुपयामध्ये कलर केलेल्या चार पणत्या मिळणार आहेत यार. परफेक्ट आणि वर्थ it आहे.
खूप सुंदर आहेत. हे पूर्ण पॅकेट आहे, त्याच्यामध्ये बारा पीस आहेत. बारा किती? हे पण तीस रुपयाला आहे, बारा पीसेस. आणि याच्यावरती छान मिरर वर्क केलेलं आहे, गोल्डन बॉर्डर आणि कलरिंग कलरिंग आहे. सुंदर सुंदर बनते आहे तिकडे. त्यांचा स्टॉल लक्षात ठेवा, कुमकुम ज्वेलर्सच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला, एक्झॅक्ट बाजूला तुम्हाला यायचंय. यांच्याकडे पॉलिश केलेले सुद्धा आहेत, पाच रुपयाला आहे. हे पण खूप छान आहेत. हे तुम्ही वॉश करून सुद्धा रियूज करू शकता असं मला वाटतं, कारण हे पॉलिश खूप छान आहे याचं. सो अजून आपल्याला भरपूर एक्सप्लोअर करायचंय, तर आपण पुढे जाऊया. अजून भरपूर मार्केट बाकी आहे, चला. तर आता आपण आलो आहोत श्री पॉटरीज मध्ये आणि आपल्यासोबत आहे ताई. अ, आपके पास जो भी कलेक्शन है दियों का, जो भी कलरफुल है, जो प्राइस रेंज है, जरा आप बता सकते हो हमारे कस्टमर्स को?
मैं नेहा राठौड़, श्री पोट्रीज मेरा शॉप है. मेरा ये देखो दिए का सब वैरायटी है. इसमें ये मोनोपोली आइटम है हमारा, ये आपको दिख सकता है. ये फैंसी वेराइटीज है जो कॉर्पोरेट में गिफ्टिंग आइटम में होता है ये. फिर ये मटका है जो धान भरने के लिए लेके जाते हैं. फिर ये बॉक्स वाला है, अखंड दिया है.
दिवाळी के लिए गिफ्ट देने के लिए.
दिवाली के लिए अखंड जोत जलता है जो, ये अखंड दिया है.
आणि हे सगळे गिफ्टिंग गिफ्टिंग साठी सुद्धा खूप बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही गिफ्ट करू शकता.
हाँ, ये गिफ्ट कर सकते हो. ये देखो, ये छह का पीस है,
इसका क्या रेंज है?
ये आपको आएगा fifty five rupees, छह आएगा.
Fifty five rupees में छह पीस.
ये बारह पीस है, सेवेंटी फाइव रुपीज का बारह पीस है.
खूप सुंदर आहे,
गिफ्ट के लिए दे सकते हैं, एक्सपोर्ट होता है, कॉर्पोरेट होता है, गिफ्टिंग के लिए बेस्ट है.
छान ऑप्शन आहे. तुम्ही अजून या ठिकाणी बघू शकता की इकडे विविध रंगाचे आहेत. पिंक आहे, येलो आहे, कॅन्डल फॉर्म मध्ये सुद्धा आहेत, हे बघू शकता. तो इसके नीचे का जो डिजाइनर आता है वो भी इसके साथ मिल सकता है ना?
हाँ, डिजाइनर पीस भी है. हम लोग इसका भी मैन्युफैक्चरर है कैंडल का.
ये कैसा है पैकेट?
ये आपको एक सौ बीस, दो सौ बीस आएगा होलसेल रेट.
इसमें इतनी इसमें पचास.
हाँ, ये पचास पीस रहता है. हम लोग इंडियन ही यूज करते हैं, चाइना कुछ नहीं.
ओके. आणि तुम्ही त्या वरती पण बघू शकता, ब्ल्यू, रेड, येलो सगळ्या कलर मध्ये तुम्हाला ऑप्शन्स अवेलेबल आहेत. कॅन्डल मध्ये ऑप्शन अवेलेबल आहेत. आणि डिझायनर तुम्हाला इथे पर्ल्स, टिकल्या लावलेल्या वेगवेगळ्या आकाराचे दिवे आहेत. रिबीन वर्क केलेले सुद्धा आहेत इकडे. खूप सुंदर, म्हणजे हे कंदील सारखे दिसत आहेत. ह्याचा काय रेंज आहे?
हाँ, ये आएगा आपको तीन सौ बीस रुपया पैकेट आएगा, बारह पीस है.
खूप सुंदर आहेत, कंदील सारखे दिवे आहेत हे. आणि यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर ह्या सगळ्या शॉपिंगसाठी तुम्हाला यायचंय श्री पॉटरीज मध्ये. नेहाताई तुम्हाला अटेंड करतील आणि तुम्हाला सर्व माहिती देतील. नेहाताई, thank you so much.
Thank
अजून आपल्याला मार्केट एक्सप्लोर करायचं बाकी आहे, सो पुढे जाऊया, अजून रिटेल
एक.
बहन को अस्सी में दिया, अभी मेरे को एक.
शॉप एक्सप्लोर करूया आणि होलसेल सुद्धा. चला.
टिकल्यांचा वर्क आहे मस्त वाला. सुंदर आहेत, बारा पीस आहेत. हे खूप छान आहे. आणि प्राइस रेंज सांगितले एक रुपयापासून दीडशे रुपयापर्यंत. तर माझ्या अंदाजे हे दीडशे रुपयाला आलं पाहिजे. खूप सुंदर आहे, याच्यामध्ये दिवा लावून ठेवू शकतो. हे तीन सहा सहाचे मटकी आहेत बंच. नाईस, खूप सुंदर. तुळशीचं सुद्धा आहे इकडे. कॅन्डल आहे आणि तुळस आहे. त्याच्यामध्ये सहा वेगवेगळे कलर्स आहेत आणि श्री त्रिशूल असं त्याच्यावरती डिझाईन्स तयार केलेले आहेत कॅन्डल मध्ये. खूप छान आहे, म्हणजे कॅन्डल असल्यामुळे लॉंग टर्म टिकणार आहे. त्यानंतर हे अतिशय सुंदर डिझाईन्स आहेत दिव्यांचे. चार चारचे पीस आहेत, खूप छान आहेत. हे सेव्हन्टी रुपीजला चार piece. We got the price. खूप छान आहे. कॅन्डल वाले हे इंटिरियर साठी पण दिवाळीसाठी पण खूप बेस्ट आहे. म्हणजे गिफ्ट पण करू शकतो. आणि याच्यामध्ये विविध डिझाईन सुद्धा आहेत. डार्क ब्ल्यू आहे आणि याच्यावरचं प्रिंट जे आहे डिजिटल प्रिंट केलेलं आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर, युनिक आहे. मला म्हणजे यावर्षी काही घ्यावंसं वाटलं तर मी हे घेऊ शकते, वेगळं. हे पण छान आहे. समईकम पंती. ह्याच्यामध्ये कॅन्डल ठेवायची आणि हे असं तुम्ही स्टँड कुठेही टेबलावरती वगैरे कुठेही ठेवू शकता. सुंदर दिसणार आहे. अजून पण व्हरायटीज आहेत, आपण बघूया. L E D candles, L E D candles आहेत. हे इलेक्ट्रिसिटी वाले आहेत. ह्याच्यामध्ये सॉफ्ट लाईट आहे, तीन पीस आहेत आणि एनर्जी सेव्हिंग असं सुद्धा लोकांनी दिलंय. स्विच ऑन बटन्स आहेत. नाईस, सुंदर. म्हणजे तुम्हाला जर कॅन्डलचा किंवा दिव्यांचा स्मेल नको असेल तर तुम्ही इलेक्ट्रिक कॅन्डल यूज करू शकता. काहीतरी नवीन आलंय मार्केटमध्ये आणि या दुकानामध्ये सर्वच छान आहे.
आपण धारावी कुंभारवाड्यातले विविध दुकानं एक्सप्लोअर केलेले आहेत. वेगवेगळ्या डिझाईनचे दिवे, पणत्या आपण बघितलेल्या आहेत. वेगवेगळे प्राइस रेंज म्हणजे एक रुपयापासून इथे दिव्यांची प्राइस चालू होते. तर तुम्ही सुद्धा दिवाळीच्या शॉपिंगसाठी dharavi kumbharwada इथे येऊ शकता आणि तुमच्या दिवाळीची शॉपिंग करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मज्जा पिंकला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.